कितनी प्यारी फोटो है।
नए नए सांचे में ढलते हैं।
आपको ये गाना याद है?
अरे क्या याद नहीं होगा, मम्मी का तो फेवरेट सीरियल था ये।
खूब फेवरेट।
अच्छा।
शुक्र मनाओ, उसी के कारण आज सबको साथ बैठ के खाने की आदत पड़ गई है।
सुना है क्योंकि वापस आ रहा है।
अपनी तुलसी वापस टीवी पर।
अरे उषा जी, तुलसी जी तो पहुंच गए नेता नगरी, अब थोड़े ही ना वापस आएंगी।
पर मानना पड़ेगा पापा, टीवी हो या टीवी के बाहर, जहां भी गई चालू।
<laughs> ये बात सही बोली।
तुलसी जी टीवी पर आएंगी या नहीं आएंगी?
वो टाइम निकाल पाएगी?
हमें तो लगता है वो जरूर आएंगी।
नहीं भाई, वो नहीं आएंगी अब।
अरे आएंगी जी।
नहीं आएगी।
आएगी।
नहीं आएंगी।
आएगी।
अरे नहीं आएंगी भाई।
जरूर आऊंगी, क्योंकि हमारा पच्चीस सालों का रिश्ता जो है, वक्त आ गया है आपसे फिर मिलने का।
क्योंकि सास भी कभी बहू थी, उनतीस जुलाई से रात साढ़े दस बजे स्टार प्लस और जियो हॉटस्टार पर।
शहापूरच्या आर एस दमाणी हायस्कूलमध्ये विद्यार्थिनीसोबत लज्जास्पद वागणुकीचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. प्रिन्सिपलसह शिक्षकांनी मासिक पाळीच्या नावाखाली मुलींची छेडछाड केल्याचा आरोप आता पालकांनी केलेला आहे. शाळेच्या बाथरूममध्ये रक्ताचे डाग आढळल्यानं विद्यार्थिनीची कपडे या ठिकाणी उतरवून तपासणी करण्यात आलेली आहे. तर हा प्रकार शाळेच्या मावशीमार्फत करण्यात आल्याची प्राथमिक सूत्रांची भारत न्यूज नेटवर्कला माहिती. या प्रकरणी संबंधित शिक्षक, प्रिन्सिपल आणि ट्रस्टी विरोधात पॉस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर सदर प्रकरणाचा तपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या चालू आहे. दरम्यान संतप्त पालकांनी शाळेविरोधात तीव्र आंदोलन छेडून कारवाईची मागणी केली आणि त्या ठिकाणचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुनील फगडे यांनी. पाहूयात मग.
नंदा गोळे.
नंदा गोळे. बरं, तुम्ही गोळे, तुम्ही ह्या आर एस दमानी शाळेमध्ये किती वर्षापासून काम करतायत?
गोले गोले. स्टार्टिंगपासून, सुरुवातीपासून.
सुरुवातीपासून काम करतायत. बरं, काल आठ तारखेला जो ह्या मुलींच्या बाबत जो काही प्रकार घडला का त्यांना एक दो शारीरिक काही प्रॉब्लेम होता किंवा नव्हता, परंतु त्यांची जी काही असे कपडे काढून जी तपासणी केली का त्या संदर्भात तुम्हाला कोणी आदेश दिला?
हं. हां. हं. मॅमने दिलं.
मॅमचं नाव काय?
माधुरी गायकवाड.
माधुरी गायकवाड.
गायकवाड. हां. आता त्यांनी सांगितलं, मावशी बघा मुली सांगत नाही, माझं पण आहे का, मुली सांगत नाही यांना पिरियड आले का नाही आले, मुली सांगत नाही, यांना ने आणि चेक कर. मग आम्ही काय चेक करणार, छोटेच चेक करणार ना.
बरं कित
मॅमनी सांगितलं चेक करते, जाऊन आम्ही चेक केले, याच्यावर तुम्हाला काही
अ, बरं किती मुलींना चेक केलं? कि किती वयाच्या मुली होत्या त्या?
होत्या नववी दहावीच्या दहावीच्या
नववी आणि दहावीच्या मुली होत्या. एकूण किती मुली होत्या?
पण आता मी सांगू शकत नाही, त्या पटापट पटपट जात होत्या, बऱ्याचशा होत्या त्या.
बऱ्याचशा मुली होत्या.
हो.
बरं, मग त्यानंतर इथं जो प- प्रकार अ, तर मग तुम्ही च- तपासणी केल्यानंतर त्यांना काय सांगितलं? काय प्रकार बाबा त्यांच्या लक्षात आलं तुमच्या?
हां, मग त्यांना सांगितलं नाही कोणाला नाही मॅम, म्हणून कोणाला काही नाही आलेली किंवा नाही ते असं काही.
हं. म्हणजे जो आपल्या अ, मुलीला वयामध्ये आल्यानंतर जो काही पिरियड काळ असतो, म्हणजे तो पिरियड आला होता की नव्हता याची शहानिशा करण्यासाठी.
हां, त्यांना काही हां. नव्हता आला त्यातली हां, त्या हां, आला होता का नव्हता ते बाथरूमसाठी खूप घाण होती म्हणून. आणि ते पण मॅमला काही शंका कशी आली, त्या आतमध्ये बाथरूमला होत्या मॅम आणि आम्ही दोघीजणी तिथंच होतो.
बरं, मग त्यांना शंका कशी आली? हां.
तशी मावशी बोलते, मावशी इकडे ये गं, इथं किती बा बाथरूमला खूप लाल लाल झाले कशाचं. मग मी जाऊन बघितलं, बोले हो ना खूपच घाण. तर आमच्या दोघींचीच चर्चा झाली. तिकडनं मॅडम निघली बाथरूम, तुमचं काय चर्चा चालली गं? मी नाही मॅम बाथरूम घाण झालं आहे ते आम्ही बोलतोय. कुठे कुठे? मग मॅमनी जाऊन बघितलं आणि लगेच गेल्या वर्गात आणि मुलींना हॉलमध्ये घेतलं. हॉलमध्ये घेतलं आणि मुलींना काही सांगत होत्या इंग्लिशमध्ये. ते इंग्लिश कोणाला येते, इंग्लिशमध्ये त्यांना सांगत होत्या. मग चांगलं सांगत होत्या का वाईट सांगत होत्या माहिती नाही. आणि मग नंतर लागल्या बोलायला का हे मावशी यांना चक्कर, या खोट्या बोलतात. आणि त्यातले मग आता कोणीच निघाले नाही, फक्त एक ती आपली डॉक्टरची मुलगी काय ते हां, ते त्यातली एकच सांगू शकत, त्यातली एकच मुलगी लागली बोलायला का मावशी मला आले गं आजच.
हं. हं.
मी ठीक आहे जा, आजच आले तर तुला काय घे बोललो, जा आजच आले तर. नंदा गोळे.
नंदा गोळे. परत तुम्ही गोळे, तुम्ही ह्या आर एस दमानी शाळेमध्ये किती वर्षापासून काम करतायत?
गोले गोले. स्टार्टिंगपासून, सुरुवातीपासून.
सुरुवातीपासून काम करतायत. बरं, काल अ, आठ तारखेला जो ह्या मुलींच्या बाबत जो काही प्रकार घडला का त्यांना एक जो शारीरिक काही प्रॉब्लेम होता किंवा नव्हता, परंतु अ, त्यांची जी काही असे अ, कपडे काढून जी तपासणी केली, अ, त्या संदर्भात अ, तुम्हाला कोणी आदेश दिला?
हां. मॅमने दिला.
मॅमचं नाव काय?
माधुरी गायकवाड.
माधुरी गायकवाड.
गायकवाड. हां, आता त्यांनी सांगितलं मावशी बघा मुली सांगत नाही, माझं पण आहे का, मुली सांगत नाही यांना पिरियड आले का नाही आले, मुली सांगत नाही यांना ने आणि चेक कर.
अ,
मग आम्ही काय चेक करणार, शेवट तेच चेक करणार ना.
बरं कित
मॅमनी सांगितलं चेक करते, जाऊन आम्ही चेक केले, याच्यावर तुम्हाला काही
अ, बरं किती मुलींना चेक केलं? कि किती वयाच्या मुली होत्या त्या?
होत्या नववी दहावीच्या दहावीच्या
नववी आणि दहावीच्या मुली होत्या. एकूण किती मुली होत्या?
पण आता मी सांगू शकत नाही, त्या पटापट पटपट जात होत्या, बऱ्याचशा होत्या त्या.
बऱ्याचशा मुली होत्या.
हो.
बरं, मग त्यानंतर इथं जो प- प्रकार अ, तर मग तुम्ही च तपासणी केल्यानंतर त्यांना काय सांगितलं? काय प्रकार बाबा त्यांच्या लक्षात आलं तुमच्या?
हां, मग त्यांना सांगितलं नाही कोणाला नाही मॅम म्हणून कोणाला काही नाही आलेली किंवा नाही ते असं काही.
हं. म्हणजे जो आपल्या अ, मुलीला वयामध्ये आल्यानंतर जो काही पिरियड काळ असतो, म्हणजे तो पिरियड आला होता की नव्हता याची शहानिशा करण्यासाठी.
हां, त्यांना काही हां. नव्हता आला त्यातली हां, त्या हां, आला होता का नव्हता ते बाथरूमसाठी खूप घाण होती म्हणून.
आणि ते पण मॅमला काही शंका कशी आली, त्या आतमध्ये बाथरूमला होत्या मॅम आणि आम्ही दोघीजणी तिथंच होतो.
बरं, मग त्यांना शंका कशी आली? हां.
तशी मावशी बोलते, मावशी इकडे ये गं, इथं किती बा बाथरूमला खूप लाल लाल झाले, कशाचं? मग मी जाऊन बघितलं, बोले हो ना खूपच घाण. तर आमच्या दोघींचीच चर्चा झाली. तिकडनं मॅडम निघली बाथरूम, तुमचं काय चर्चा चालली गं? मी नाही मॅम बाथरूम घाण झालं आहे ते आम्ही बोलतोय. कुठे कुठे? मग मॅमनी जाऊन बघितलं आणि लगेच गेल्या वर्गात आणि मुलींना हॉलमध्ये घेतलं. हॉलमध्ये घेतलं आणि मुलींना काही सांगत होत्या इंग्लिशमध्ये. ते इंग्लिश कोणाला येते, इंग्लिशमध्ये त्यांना सांगत होत्या. मग चांगलं सांगत होत्या का वाईट सांगत होत्या माहिती नाही. आणि मग नंतर लागल्या बोलायला का हे मावशी यांना चक्कर, या खोट्या बोलतात. आणि त्यातले मग आता कोणीच निघाले नाही, फक्त एक ती आपली डॉक्टरची मुलगी काय ते हां ते त्यातली एकच सांगू शकत, त्यातली एकच मुलगी लागली बोलायला का मावशी मला आले गं आजच.
हं. हं.
मी ठीक आहे जा, आजच आले तर तुला काय घे बोललं, तुझं आजच आले तर केलं. आम्ही इथले कर्मचारी, आम्हाला इथं काम करायचे आणि मला एवढ्या वर्ष झाली म्हणून मी काही मला असं वाटत नाही का असं घडल का असं होईल असं. मुली लाजत होत्या, पण मी त्यांना असं सांगत होते, अगं नका लाजू, मी तुमच्या आईच्या तोलाने काय नाही, आता मला वरून ऑर्डर आली मग मला करणंच भाग आहे. तर आम्ही होत्या दोघी दोघी जणी होतो, पण त्यांना जास्त हो
समजा आता तुम्ही मावशीचं काम करतायत, तर त्यांना जो काही जो एम सी पिरियड असतो समजा तो आला, तर मग त्यासाठी डॉक्टरने इथेच तुमची सोय असेल ना, किंवा तुम्ही एका डॉक्टरांना फोन करून सुद्धा ते तपासू शकताय ना?
हो त्यासाठी आहे. हां हो बाकीचं आहे, बाकीचं
तसंच यांना
आता ते आपल्या त्यांना प्रिन्सिपल मॅमला माहीत असेल ना, पण ते इथेच आमच्याजवळ ते आहेत, ते वस्तू आहे, मग त्यांना आम्ही सांगतो पॅड आहे, हो हो ते आहे, त्यांना देवस्ते काही मुलींना लावता नाही आलं तर स्वतः मी लावून दिलं, असं असं करतो मी.
हां, तो पॅड तुम्ही आता हां ते त्यांना देऊ शकता आपण. हां, असं असं म्हणजे तुमच्याकडनं त्या सर्व चांगल्या पद्धतीने त्या गोष्टी घडत आहेत, परंतु त्यांना जे तपासलं तो प्रकार चुकीचा आहे.
माझ्या हां मी मी माझं स्वतः चुकीचं आहे.
हं?
पण आज ज्या आम्हाला जर प्रिन्सिपल मॅमनी जर दुसरा सांगितलं असतं का मावशी तुम्ही कसं चेक करणार, मग त्याच्यावर काहीतरी उत्तर आम्हाला आलं असतं बोलणं, किंवा आम्ही पण कुठे कन्फ्यूज झालो असतो का आता काय करायचं. तर आम्हाला जर वरून त्याच्या आदेशाला आम्ही घाबरून काम केलं.
म्हणून तुम्ही त्यांच्या आदेशाला बांधील किंवा त्यांना घाबरून घाबरून तुम्ही काम केलंय.
मग त्या मग आता त्या जर बोलत त्याबद्दल बोलत्यात जा चेक करा, तर आम्ही तिथे थांबू का?
धन्यवाद.
आमचं पण एक तर नोकरी करणं आहे ना. आणि एवढ्या वर्षी मला झाली, मला जास्ती करून मॅम जवळ घेते असं.
चालेल चालेल.